Appi amchi collector या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अप्पी अजूनही सापडलेली नसते. तर काही लोक पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. त्यातील मोरक्या म्हणत असतो की आपल्यातील चार लोक मॅडमला शोधण्यासाठी पाठवून द्या. तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन म्हणतो की महाराष्ट्र पोलीस खंबीर आहे मॅडमना शोधण्यासाठी, तुमची गरज नाही त्यासाठी. त्यावेळेस तो उठतो आणि अर्जुनच्या खांद्यावर हात टाकून म्हणतो की अहो साहेब. आणि तर इकडे खूप अंधार असतो आणि त्या अंधारामध्ये अमोल म्हणत असतो की मा तू कुठे ग, मला तुझी खूप आठवण येते आणि मला सांग ना, मला तुझ्याकडे यायचं आहे असं तो म्हणत असतो. आणि तो खूपच घाबरलेला असतो आणि तो अंधारात एकटाच असतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.